तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास हॉटेल गौरव रेस्टॉरंट अँड बार बार आहे सुटाडा खुर्द भागामध्ये तो बार आहे त्या ठिकाणी निलेश देशमुख सरपंच सुटाडा खुर्द हे त्यांच्या मित्रासह द बारमध्ये बसलेले होते त्यांच्याच बाजूच्याच टेबलला आरोपी मयूर किशोर सितापुरा रोहित मगर आणि ज्ञानप्रकाश जागीड हे देखील बसले होते त्या ठिकाणी निलेश देशमुख यांची थुंकी त्या सिद्धापुरा यांच्या अंगावर उडल्याने त्यांच्याच तिथं वाद झाला तर वादावरून त्यांची शिवीगाळ झाली आणि त्याच्यानंतर शिविगाड झाल्यानंतर जी एस कॉलेजच्या गेट समोर आल्यानंतर या आरोपी निलेश देशमुख यांनी त्यांना शिविगाड केली त्या सिद्धापुरे यांना आणि त्या सिद्धापुरे यांनी सिद्धापुरे आणि मयूर किशोर सिद्धापुरे रोहित मगर आणि ज्ञानप्रकाश जांगेडे यांनी त्याला त्या लोखंडी स्टिकनी डोक्याला मारहाण केली आणि त्यात निलेश देशमुखे जखमी झाले तात्काळ आम्ही पोहोचलो पोचल्यानंतर सीतापुरे याला तात्काळ अटक केलेली आहे व दुसरा आरोपी देखील मगर याला अटक करण्यात आलेली आहे सदरची घटना ह्या बियरबार दारूच्या बार, बार रेस्टॉरंटवर दारू पिण्याच्या कारणावरून दारू पित असताना धुंकी उडल्याच्या कारणावरून तत्कालीन कारणावरून घटना झाली सदरची घटना ही कुठल्याही प्रकारे राजकीय स्वरूपाची नसून आर्थिक देवाणघेवाणीची नसून ही तात्कालिक घटना आहे इथं धुंकी उडण्याच्या कारणावरून हा वाद झालेला आहे सदर गुन्ह्यामध्ये सदरच्या याच्यामध्ये निलेश देशमुख यांच्या तक्रारीवरून आम्ही भारतीय न्यायसंहिता कलम एकशे अठरा एक, एक तीनशे एक्कावन्न दोन तीनशे बावन्न आणि तीन पाचप्रमाणे प्रमाणे गुन्हा दाखल दखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे व त्या सीतापुरे यांच्या तक्रारीवरून निलेश देशमुख त्यांच्या साथीदारांवर अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा दाखल केलेला आहे यातील दोन आरोपी अटक आहे आरोपींचा आम्ही पोलीस कस्टडी रिमांड घेत आहोत सदरची घटना कुठल्याही प्रकारे जातीय स्वरूपाची राजकीय स्वरूपाची नसून कुठल्याही आर्थिक देवाणघेवाणीची नाही तात्कालिक कारणावरून घटना झालेली आहे दारू बियर बार रेस्टॉरंटमध्ये ब दोघेही बसून तिथे दारूचे सेवन करत होते त्या सेवनावरून आवाज झालेला आहे